जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे एकोणीस फेब्रुवारी. एकोणीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तर शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. या शिवजयंतीनिमित्त आपल्या राजापूर स्टेशनला पूजा असते दरवर्षीप्रमाणे. पूजा सकाळी झाली, पण नंतर आरती पण झाल्या, महाप्रसाद पण झाला, महिलांचा हळदी कुंकू पण झाला. सगळ्या धावपळीमध्ये मला काय शूट नाही करता आलं. तर आपण बघू आता, आपण दर्शन वगैरे घेऊ आणि तिकडला माहोल दाखवते मी, कारण की पूर्ण अलगच माहोल होऊन ब बनतो. कारण की सर्व म्हणजे रेकॉर्ड स्पर्धा आहेत आता, त्यामुळं खूप लांबून लांबून स्पर्धक येतात, त्यामुळे खूपच गर्दी आणि खूप छान वाटतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आमची तयारी तर झाली आहे आणि सगळे बघा काको आहे इकडं, चैत्याने सगळं सगळं आहे. आणि हा इथे काय करतोय, आता आम्ही गाडीने चाललोय.
हा कोण?
आणि हे बघा चालले, चला चला आम्ही पण येतोय. होय. तर आम्ही आता आलोय, वरती आलोय, वरती गाडी लावलेली आहे रस्त्याच्या इकडं. आणि मम्मीची अजून तयारी कधीपासून जी होतात आणि बाकी सगळे झाले तयार करून. चैतू बघा बिझी, आणि ह्या बघा पपड्या चिमटो, आणि तिकडे काकू आहे.
हाय गाईज.
काळं काय म्हणून दिसत नाही, कोणतरी येत आहे वाटतं तिकडनं, कोण येतं? पप्पा येतं तुझं वाटतं. दोनच किती पाच मिनिटात जायचं आहे अंतरावर, तरी पण आम्ही चाललोय गाडी, कारण की येईपर्यंत असं भरपूर काय काय आहे ना, येईपर्यंत उशीर होईल, एक वाजून जातील काहीतरी, त्यामुळं म्हटलं गाडीत जाऊया, गाडीनेच जाऊया.
हा बोल. हॅलो. हा बोल, काय म्हणतो आज?
हे बघा काकोने गेली पुढे, ती पण गाडीनेच गेली. एवढं दोन मिनटं जायचं फक्त, दोन मिनटं पाच मिनटं काहीतरी, आणि सगळे गाडीने चाललेत.
हा चल ये खाली.
होय.
पप्पा लय थंडी लागते बापरे, स्वेटर वेटर घालून.
जाऊया.
नमस्कार मंडळी.
<laughs> चलो हे बघा किती मस्त लाइटिंग वगैरे केलेली आहे इकडं. काय आहे चालू हे आहे वाटतं ढोल पथक. वाव,
ट्राफिक आहे की
ट्राफिक भरपूरच आहे वाटतं.
गाडी लावायला
हे बघा आपलं स्टेशन, राजापूरचं स्टेशन. गाडी लावायला पार्किंगच नाही वाटतं.
तिथं लावतो ना गाडी.
आणि बाकी बघू शकता हे स्टेशन आहे आपलं. आणि इकडे काहीतरी ढोल पथक चालू आहे, ढोल वादक आहेत. मस्त लय गोरा वाटतोय मी लाईटीत. या कुठं पार्क करतो काय कळत नाही मला. हे सगळं बघा बसलेत आरामात, काकाने पण आहे तिकडे आमचं. झाला थंडी लागणार आहे वाटतं. पप्पा मस्त स्वेटर घेतला आणि काकून पण स्वेटर आणलं.
आणि आम्ही असे चाललो. झाला, चलो. इकडे स्टॉल पण लागले वडापावनी, मंचुरियन मिंचुरियन. आणि इकडं
हॅलो हॅलो, आपल्या गावातले म्हणू काय हरकत नाही, तसेच त्यांच्याबरोबर असलेले विभागाचे विभाग अध्यक्ष नाना कोरगावकर साहेब आणि
वाव. तर इकडे बघा छानपैकी इकडे पूजा पण इकडे आहे या साईडला.
ठरावाप्रमाणे या वर्षी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली आहे.
आणि
कोकण रेल्वे कर्मचारी तसेच रिक्षा चालक मालक संघटना, रेल्वे स्टेशन तसेच क्रिकेट मित्रमंडळ रेल्वे स्टेशन
ते छानपैकी महाराजांची मूर्ती आहे ते. आणि बघा काय डेकोरेशन करून ठेवलंय. आणि ही इथे फ्रेम अजून लावलीच नाही वाटतं. छानपैकी डेकोरेशन करून ठेवलंय. आणि इकडे हे काका वगैरे प्रसादी देत आहे. हाय करा. हे सगळे आमच्याकडचेच आहे सगळे. आणि
आपले तालुक्याचे उपजिल्हा प्रमुख,
आणि आता आपण जरा बाहेर जाऊ. या साईडला हे सगळे पॅसेंजर वगैरे इकडे यायचं
जरा लोकांनी बसून घ्यायचं आहे, खुर्च्या रिकाम्या खुर्च्यावरती बसून घ्यायचं आहे.
आहे अन्नपानासाठी. आणि आलेत कोणतरी वाटतं.
रत्नागिरी जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, आपले जवळचे आणि एकदम
चल. आणि बाकी सगळे जण बघा ते डान्स करणार आहेत ना पार्टिसिपेंट, कसं चांगलं छानपैकी तयार होऊन आले.
प्रत्येकाच्या सुखदुःखात अडअडचणीत उभे राहणारे आपले भाई अशफाक शेख उद्योजक यांचे इथे आगमन झाले आहे.
काय कर हाय
त्यांचे पण आमच्या कोकण रेल्वे रिक्षा चालक मालक संघटना तसेच मित्र परिवार, क्रिकेट मित्र परिवार यांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. तसेच
कोणतरी. तर आता आम्ही बसलोय खुर्चीत आणि पुढे तिकडे सत्कार सोहळा चालू आहे. या साईडला हे हे स्टेज आहे ना, हे यावर्षीच करतायत काहीतरी. आणि पहिले त्या साईडला आतमध्ये तिकडे असायचं एकदम, आता हे या साईडला करतात. आणि इकडे बघा मेकअप आर्टिस्ट नाही दिसत आहे, काय करताय त्या करताय. तर तीन दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी तीन दिवस क्रिकेट स्पर्धा होती, तेव्हा जे जिंकलेले आहेत ना तर त्यांना आता हे बक्षीस देत आहे.
प्रथम क्रमांक पटकावताना खारेपाटण संघ. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. धन्यवाद शिवशक्ती सौंदळ संघ. आणि तृतीय संघ, तृतीय क्रमांक आलेला आहे तो एन सी शीळ संघ. एन सी शीळ हा संघ तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. महालक्ष्मी दोडे या संघाला ते चषक प्रदान करावं.
तर आता सकाळचे चार वाजलेत आणि अ, अजूनपर्यंत किती खूप जण आहेत. हे बघा हे काका. हा ना, भरपूर चांगलाच डान्स होते.
लास्टला सगळ्यांना चांगलं डान्स होतो ना.
हा तेच झालं. हा स्टार्टिंगला ना अ, फक्त जे अ, म्हणजे आपल्या प्राथमिक शाळेत वगैरे होतात ना नॉर्मली तसे डान्स होते छोट्या मुलांचे वगैरे. आणि जे आता मोठ्या मुलांचे आहेत ना, मोठ्या गटामधल्या मुलां अ, त्या पार्टिसिपेंटचे ते जे प्रोफेशनल वगैरे करतात ना असे आहेत ते. आणि या ज्या स्पर्धा आहेत त्या दोन गटात हो- अ, होत्या, चौदा वर्षावरील गट आणि चौदा वर्षाखालील गट असे दोन गट होते. तर आत्ता सकाळचे चार वाजले, तुम्हाला धुकं वगैरे मागे दिसत असेल. अ, तर आणि अजूनपर्यंत आम्ही जागेच होतो. आता आम्ही निघतोय, घरी चाललोय. मम्मीनी गेली पण मगाशी. <laughs> इकडं अजून चालू आहे. जाम थंडी आहे, काकून बरा केला, स्वेटर घालून आली. मी तर काय पण नाही, पूर्ण थंडवलो. आता गाडीत जाणार, गप्प बसणार मस्त. मम्मीने मगाशी गेली, मम्मी पप्पानी, कारण खूप उशीर झाला ना, तर उद्या कामाला पण जायचं आहे. तर आता सगळं झालं आहे, आम्ही निघतोय. तरी पण काहीतरी खायचंय, जाम भूक लागली आहे, खाल्लेलाच झिरला सगळा. तर थोडा आता बघू, थोडा इथे मंचुरियन भेटा वाटतं आहे का काय. चांगली चटणी आहे बघ रे, निघली का ती?
मंचुरियन आहे, मंचुरियन आहे ना?
आ दे घे पार्सल द्या बोलतो.
एक प्लेट द्या, एक प्लेट पार्सल द्या. हा,
मस्त गरमागरम आधी खाऊ. त्यांच्या अजून भाषण तिकडे होत आहेत वाटतं त्या साईडला. कसलं धुकं पसरलंय, मस्त वाटते, एक नंबर. मस्त गरमागरम आहेत की नरमा नरम.
आता काय कसं पण भेटतील ते.
पण चटणी चांगली असूच पाहिजे बस.
हा,
जाम थंडी भरताय चैतू, गारटलं की दो मेला जाम पडताय बेकार काय बघ ना.
जरा शेव आणि कोबी पण.
मस्त काय तर खाऊया आणि आपण हा व्हिडिओ इथे संपूया. चैतू चल व्हिडिओ एंड करूया. बाय कर.
करा, बाय बाय.
काको बाय बाय. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.